आरग तालुका मिरज येथील प्रशांत चौगुले सर यांच्या माध्यमातून श्री कम्प्युटर लिंगणूर, शिवप्रिशा कम्प्युटर आरग, बळीराजा कम्प्युटर आरग, आयडियल कम्प्युटर आरग, ई सेवा अँड सर्व्हिस आरग या ठिकाणी लाडकी बहीण ई के वाय सी मोफत चालू आहे. या सामाजिक कार्यामुळे महिलांचा वाढता प्रतिसाद आणि समाधान. आरग येथील दिनांक सव्वीस पासून सुरू होणाऱ्या श्री साई प्राणप्रतिष्ठा मूर्ती स्थापना कार्यक्रमाची तयारी अंतिम टप्प्यात. स्वच्छता मोहीम आणि इतर कार्यक्रमांना गती. साई भक्तांची अलोट गर्दी होण्याची शक्यता, त्या दृष्टीने आयोजकांचे काम चालू. कोणत्याही त्रुटी राहू नये याकडे आयोजकांचे लक्ष. आरग मधील पेयजल योजनेच्या पाईपलाईन फुटण्याचे सत्र चालूच. निकृष्ट दर्जाच्या पाईपलाईनला जबाबदार कोण, नागरिकांचा प्रश्न. या कामाची चौकशी होण्याची अनेकांची मागणी. प्रशासनाच्या ढिसाळ कारभारामुळे नागरिक हैराण. आरग येथील माननीय भास्कर आबा पाटील सर यांची मराठा सेवा संघ सांगली उपाध्यक्षपदी निवड. दिनांक सोळा नोव्हेंबर रोजी सायंकाळी सात वाजता ओम मंगल कार्यालय येथे सकल मराठा समाज आरग यांच्या वतीने सत्कार समारंभाच्या कार्यक्रमाचे आयोजन. आरग पंचक्रोशीत निशिगंध या फुलशेतीचे क्षेत्र वाढले. वाढती रोगराई, फुलांचा चुकीचा आकार, मार्केटमध्ये आवक जास्त, त्यामुळे शेतकऱ्यांना दरांचा फटका. व्यापारी मालामाल, शेतकरी तोट्यात. जिल्ह्यातील केळीचा भाव पाच ते सहा रुपये किलो आल्याने शेतकरी हवालदिल. शेतकऱ्यांनी कष्टाने पिकवलेली केळीला अवघा पाच रुपये किलो दर. उत्पादन खर्चही निघणे कठीण. संबंधित विभागाने ठोस निर्णय घेण्याची गरज.